हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लास एटचा जो Science चा लेसन आहे थर्ड नंबरचा बल व दाब हा लेसन इथे सुरुवात करणार आहोत या लेसनला. आणि यामधील आपण संपर्क व असंपर्क बले हा जो टॉपिक आहे तो या व्हिडिओमध्ये इथे बघणार आहोत. संपर्क व असंपर्क बले. आता इथे बघा की इथे काय म्हटलं की स्थिर वस्तूवर बल कार्यरत नसेल तर ती स्थिरच राहते. म्हणजे काय, आता सपोज इथे माझ्या हातात जो पेन आहे, हा पेन मी इथे ठेवला आहे. आता जोपर्यंत या पेनला मी हात लावत नाही, जोपर्यंत या पेनला मी हात लावत नाही किंवा त्याला ढकलत नाही, बघा इथे ओढत नाही ढकलत नाही, तोपर्यंत तो पेन दुसऱ्या जागेवर जाईल का? नाही. तो ज्या ठिकाणी ठेवला आहे त्याच ठिकाणी असणार. हे जे पुस्तक आहे, आता हे पुस्तक जोपर्यंत मी सरकवत नाही, साईडला घेत नाही, ठीक आहे, आता मी ओढले बघा, हे बाजूला झालं, पण जोपर्यंत त्याला मी हात लावत नाही तोपर्यंत ते एका जागेवरून हलेल का? नाही. म्हणजे कोणतीही क्रिया करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, त्याला गती द्यावी लागते. म्हणजेच गतिमान वस्तूवर बल कार्यरत नसेल तर ती त्याच वेगाने व दिशेने सतत पुढे जात राहते. काय म्हटलं की स्थिर वस्तूवर काय असतं, बल कार्यरत नसेल तर ती स्थिरच राहते. एखादी वस्तू जर स्थिर असेल तर स्थिरच राहते, पण तिला जर आपण ताकद लावली तर ती त्याच दिशेने पुढे जात राहते. ह्या यालाच हा न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम असे म्हणतात. इथे काय म्हटलं बघा, आकृती तीन पॉईंट एक आणि तीन पॉईंट दोन इथे दिलेले आहे आणि चित्रांचं निरीक्षण करा. आता यामध्ये विविध क्रिया दाखवलेल्या आहेत. आता इथे बघा, गाडी ढकलताना एक मनुष्य दाखवला आहे, ढकलताना दाखवला आहे. दुसऱ्या चित्रामध्ये एक छोटं कुत्र्याचं पिल्लू आहे, त्याला एक मुलगा ओढत आहे. आणि तिसऱ्या जे चित्र आहे त्याच्यामध्ये बॉलने बॉलला काय केलं आहे, किक मारलेली आहे. ठीक आहे, एका मुलाने पायाने किक मारलेली आहे. आता या तिन्ही चित्रामध्ये आपल्याला काय लक्षात येतं की पहिल्या चित्रामध्ये वस्तू ढकलत आहे, दुसऱ्या वस्तूमध्ये वस्तू किंवा ती डॉगी जो आहे त्याला ओढत आहे, आणि तिसऱ्या चित्रामध्ये त्याला ढकलत नाही, ओढत नाही, पण त्याला किक मारली आहे, म्हणजे एकच फाईट मारलेली आहे. ठीक आहे, या ज्या विविध क्रिया आहे या तिन्ही क्रियामध्ये काय होतं आहे की एकाच दिशेने आपण त्या स्थिर वस्तूला बल देत आहोत. म्हणजे ती जी वस्तू आहे किंवा तो पदार्थ आहे, काही जे आहे ते एकाच दिशेने पुढे जात आहे. आता संपर्क आणि असंपर्क बल म्हणजे काय, तर कॉन्टॅक्ट आणि नॉन कॉन्टॅक्ट फोर्सेस. आता आकृती तीन पॉईंट एकमध्ये मोटार ढकलणाऱ्या माणसाने मागून बल लावलेले मोटार पुढील दिशेने ढकलले जाते. त्यानंतर तटून बसलेल्या कुत्र्याला मुलगा ओढत आहे व फुटबॉल खेळणारा मुलगा पायाने चेंडू टोलवत आहे. यावरून काय आढळते, तर दोन वस्तूंमधील आंतरक्रियेमधून त्या वस्तूवर बल प्रयुक्त होते. आता पुढे आकृती तीन पॉईंट दोन दाखवलेली आहे. यामध्ये बघा, लोहचुंबक आहे आणि या लोहचुंबकाच्या ब समोर इथे काही खिळे आहे आणि खिळे त्याला चिकटतायत. दुसऱ्या चित्रामध्ये बघा इथे कंगवा आहे आणि कंगव्याला इथे कागदाचे थोडेसे तुकडे चिकटलेले आहेत. त्यानंतर तिसऱ्या चित्रामध्ये झाडावरून नारळ खाली पडत आहे, म्हणजे फळ खाली पडत आहे. आता इथे काय म्हणायचं आहे की आकृती तीन पॉईंट दोनमध्ये चुंबका कुंभ चुंबकाच्या ध्रुवाकडे लोखंडी टाचण्या चुंबकीय बलामुळे आकर्षित होतात व त्या चिकटतात हे दाखवले आहे. तसेच नारळाच्या झाडावरून नारळ खाली पडताना दिसत आहे, म्हणजे हे गुरुत्वीय बल झालं. गुरुत्वीय बलामुळे वस्तू पृथ्वीकडे आकर्षित होतात आणि केसामध्ये घातलेल्या कंगव्याकडे टेबलवरील कागदाचे कपटे आकर्षित होतात. आता यावरनं काय लक्षात येतं की कंगव्यावर स्थितिक विद्युत भार असल्याने या कपट्यांवर विरुद्ध परावर्तित प्रवर्तित भार असल्याने कंगवा व कागदाचे कपटे यांच्या स्थितीत विद्युत बल प्रयुक्त होते व कपटे कंगव्याला चिकटतात. पुढे काय म्हटलंय की आकृती तीन पॉईंट एकमध्ये वस्तूंच्या एकमेकांशी आलेल्या थेट संपर्कामुळे किंवा आणखी एका वस्तूपासून आलेल्या संपर्कामुळे बल प्रयुक्त झालेलं आहे. म्हणजे आकृती तीन पॉईंट एकमध्ये प्रत्यक्ष त्या वस्तूशी संबंध आलेला आहे, पण आकृती तीन पॉईंट दोन इथे दाखवलेली आहे, इथे प्रत्यक्ष असा संबंध आलेला नाही. लोहचुंबक बाजूला आहे, खिळे खाली आहेत, पण लोहचुंबकाच्या जे लोहचुंबकाच्या ध्रुव या ध्रुवाकडे ह्या टाचण्या आपोआप आकर्षित होत जातात. ठीक आहे. तर दुसऱ्या आकृती तीन पॉईंट दोनमध्ये काय म्हटलं आहे की दोन वस्तूमध्ये संपर्क नसला तरीही त्या दोन वस्तूमध्ये बल प्रयुक्त होताना दिसत आहे. अशा बलास आपण असंपर्क बल असे म्हणतो. पहिल्या आकृती तीन पॉईंट एकमध्ये वस्तूशी डायरेक्टली संबंध येतो, त्यामुळे ते संपर्क बल आले आणि आकृती तीन पॉईंट दोनमध्ये वस्तूशी डायरेक्ट संबंध येत नाही, त्याला असंपर्क बल असे म्हणतात. एक्झाम्पल परत एकदा बघा. तीन पॉईंट एकमध्ये गाडी ढकलताना म्हणजे प्रत्यक्ष संबंध इथे आलेला आहे, ओढताना प्रत्यक्ष संबंध आलेला आहे आणि बॉलला किक मारताना इथे प्रत्यक्ष संबंध आलेला आहे. हे झाले संपर्क बल. आणि दुसरं असंपर्क बल, इथे लोहचुंबक काय करत आहे, टाचण्या आपल्याकडे आकर्षित करत आहे, म्हणजे दोन्ही वस्तू लांब लांब आहेत, दोन्ही गोष्टी लांब लांब आहेत आणि ते आपोआप आकर्षित होतात, त्याला असंपर्क बल असे म्हणतात. ठीक आहे. झाडावरून नारळ पट खाली पडणे, पृथ्वीवर असलेल्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे वरील झाडावरील जे नारळ आहे ते आपोआप खाली येतं. कंगव्याला जी कपटे चिक चिकटलेले आहे, कागदाचे तुकडे चिकटतात, ते देखील असंपर्क बलामध्येच येतात. ठीक आहे, या संपर्क बल आणि असंपर्क बल या दोन्हीमधील हा जो फरक आहे तो लक्षात घ्या. पुढे काय म्हटलं आहे की स्नायूबद्दल हे संपर्क बलाचे उदाहरण स्नायूबदल सॉरी स्नायूबदल हे संपर्क बलाचे उदाहरण असून हे आपल्या स्नायूंच्या मदतीने वस्तूवर प्रयुक्त केले जातात. म्हणजेच उचलणे, ओढणे, ढकलणे हे काय झालं, या प्रत्येक क्रियामधून ते प्रयुक्त होते. या उलट चुंबकीय बल, गुरुत्वीय बल, स्थितिक विद्युत बल यासारखी बले कोणत्याही संपर्काशिवाय प्रयुक्त होतात, म्हणून ती असंपर्क बलाची उदाहरणे आहेत. एखादा चेंडू टेबलावर ठेवून त्याला हलकासा धक्का मारला तर तो थोडा पुढे जाऊन संथ होत जातो. बघा, एखादा चेंडू असेल तो टेबलावरून आपण पुढे ढकलला तर आपण ढकलल्या ढकलल्या त्याला स्पीड असतो, तो जोरात पुढे जातो, पण पुढे जाऊन त्याची गती काय होते, कमी होते. तसेच सपाट रस्त्यावर पळणारी मोटरगाडी इंजिन बंद केल्यावर थोडे अंतर जाऊन थांबते. ठीक आहे, गाडी बंद केल्यानंतर थोडंसं अंतर पुढे जाऊन ती थांबते. त्यानंतर टेबलावरचा व जमिनीचा पृष्ठभाग आणि त्यावर गतिमान असणारी वस्तू यांच्यातील घर्षण बलामुळे हे घडते. आता रस्त्यावरती ब्रेक दाबल्यानंतर, गाडीचं ब्रेक दाबल्यानंतर एक साधारणतः एक थोडंसं अंतर गेल्यानंतर गाडी थांबते, म्हणजे त्या गाडीचं टायर जे आहे त्या रस्त्यावरती त्याचं घर्षण होतं, त्याला घर्षण बल असे म्हणतात. टेबलवरती जो बॉल आहे तो बॉल घसरत घसरत पुढे जाऊन त्याची गती मंद होते, याला घर्षण बल असे म्हणतात. ठीक आहे, घर्षण बल नसते तर न्यूटनचा पहिला गतिविषयक गतिविषयक नियमानुसार वस्तू गतिमान राहिली असती. घर्षण बल रोजच्या जीवनात अतिशय उपयुक्त आहे. जर घर्षण झालं नसतं, वस्तू वस्तूचं एकमेकांशी घर्षण झालं नसतं तर ती वस्तू जी आहे ती तशीच पुढे पुढे जात राहिली असती, तिला कुठलाही अटकाव निर्माण झाला नसता. ठीक आहे, आता पुढे काय म्हटले की घर्षण बल रोजच्या जीवनात अतिशय उपयुक्त आहे. जमिनीवर चालताना आपण पावलाने जमीन मागे ढकलत असतो, घर्षण नसेल तर आपण घसरून पडू, बरोबर आहे की नाही. पुढे चालू पुढे आपण चालू शकणार नाही. घर्षण बल हे सर्व गतिमान वस्तूंवर प्रयुक्त असते. पुढे काय म्हटले बघा की ते गतीच्या विरुद्ध दिशेने प्रयुक्त होत असते. रस्त्यातील केळीच्या सालीवरून घसरायला होते हे असे तुम्ही पाहिले असेल. तसेच चिखलामुळे घसरायला होते, हे दोन्ही उदाहरणे घर्षण कमी झाल्याने घडतात. आता संपर्क व असंपर्क बल प्रयुक्त असण्याची आणखी काही उदाहरणांची यादी करा व कोणत्या प्रकारचे बल आहे ते लिहा. हा स्वाध्याय आहे. पुढे प्लास्टिकच्या दोन लहान चौकोनी आकाराच्या बाटल्या घ्या, त्यांची झाकणे घट्ट बसवा. दोन्ही बाटल्यांवर ला दोन लहान चुंबक पट्ट्या ठेवा व चिकटपट्टीच्या साहाय्याने त्या नीट बसवा. इथे हा प्रयोग दिलेला आहे.
असंपर्क बलाचा प्रयोग आहे. एका मोठ्या प्लास्टिक ट्रेमध्ये पाणी भरून त्यात या बाटल्या चुंबक वरच्या बाजूस येतील अशा स्थितीने तरंगत ठेवा. एक बाटली दुसऱ्या बाटलीच्या जवळ न्या. चुंबकाच्या विरुद्ध ध्रुवाकडे आकर्षण असल्याने एका बाटलीवरील चुंबकपट्टीचा उत्तर ध्रुव दुसऱ्या बाटली दुसऱ्या चुंबकपट्टीच्या दक्षिण ध्रुवाजनिक असेल तर दोन्ही बाटल्या एकमेकांकडे सरकू लागतात आणि बाटल्यांच्या दिशा बदलून काय होते याचे निरीक्षण करा. प्रत्यक्ष संपर्क न येता बाटल्यांच्या गतीत होणारे बदल आपल्याला दिसतात व त्याचा अर्थ दोन्ही चुंबकामध्ये असंपर्क बल कार्यरत करते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये संपर्क बल व असंपर्क बल म्हणजे काय ही ते बघितलेलं आहे. तुम्हाला नक्की समजलं असेल. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संतुलित बल व असंतुलित बल हा टॉपिक इथे बघणार आहोत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.